नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष, पॉईंट दहा. हिंदुस्थानात दोन आर्यवंश अस्तित्वात होते असे ऋग्वेदावरून दिसून येते. वरील भागात जे मुद्दे दिले आहेत त्यावरून हेच दिसून येते की मानववंशशोधक शास्त्राच्या दृष्टीने मानवी डोके व त्याचे अवयव यांचे मोजमाप करणारे शास्त्र व इतिहास ही दोन्ही वरील सिद्धांताला हिंदुस्थानात दोन आर्यवंश होते याला बळकट पुष्टी देतात. ही परिस्थिती लक्षात घेतली तर युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत आणि ऋग्वेदातील पुरावे यांचे एकमत नाही हे कोणालाही मान्य करावे लागेल. युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत म्हणतो की हिंदुस्थानात एक आर्यवंश होता आणि ऋग्वेद म्हणतो की दोन आर्यवंश होते. याप्रमाणे एका महत्त्वाच्या बाबतीत युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत आणि ऋग्वेद यांच्यात दुमत होते. या बाबतीत ऋग्वेद हा जास्त प्रमाणभूत धरला पाहिजे आणि त्याच्याशी न जुळणारा युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत कुचकामाचा म्हणून त्याज्य मानला पाहिजे. याशिवाय दुसरा पर्याय नाही. युरोपियन ग्रंथकारांचा सिद्धांत आणि ऋग्वेद यांचे आर्यांचा वंश एक होता की दोन होते याबद्दल जो मतभेद आहे त्यावरून आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी करून हिंदुस्थान जिंकला या युरोपियन ग्रंथकारांच्या सिद्धांतातील मुद्द्यासंबंधीही मतभेद साहजिकच होणार. दोन आर्यवंशापैकी कोणता आर्यवंश प्रथम हिंदुस्थानात आला याची आपणाला माहिती नाही, पण तो वंश जर अल्पाईन वंश धरला तर त्याचे मूळचे स्थान हिमालयाच्या आसपास धरले जाते. म्हणून हा वंश हिंदुस्थानाच्या बाहेरून स्वारी करण्यास आला असा सिद्धांत मांडण्यास मुळीच वाव राहत नाही. आर्यांनी हिंदुस्थानातील मूळ रहिवाशांना जिंकले हा सिद्धांत जरी खरा धरला तरी ती बाब युरोपियन ग्रंथकार समजतात तितकी सोपी नाही. दास व दस्यू हे वांशिक दृष्टीने आर्यांपासून वेगळे होते ही गोष्ट गृहीत धरल्यानंतर युरोपियन ग्रंथकारांनी असे दाखवणे जरूर होते की बाहेरून आलेल्या आर्यांनी हिंदुस्थानातील दास व दस्यू यांना तर जिंकलेच, पण दुसरे जे आर्य हिंदुस्थानात होते त्यांनाही जिंकले. पण ही वस्तुस्थिती त्यांनी दर्शवली नाही. त्याचप्रमाणे आर्यांनी जर दास व दस्यू यांना जिंकले असते तर ते कोणत्या आर्यांनी हे युरोपियन ग्रंथकारांनी स्पष्टपणे सांगावयास पाहिजे होते. इंडो जर्मन वंशाचे लोक हे पार प्राचीन काळच्या आर्यांचे वंशज आहेत आणि पहिल्यात जे सद्गुण सध्या दृग्गोचर होतात तेच दुसऱ्यात असले पाहिजेत अशी कल्पना करून घेऊन युरोपियन ग्रंथकारांनी पूर्वीच्या आर्यांबद्दल ज्या अनेक कल्पना बांधल्या होत्या त्यांना अनुरूप दिसणाऱ्या गोष्टी तेवढ्या त्यांनी शोधून काढल्या व याच गोष्टी खऱ्या होत असे गृहीत धरून त्यांनी त्यावर सांगोपांग विचार केला नाही. त्यामुळे त्यांना वरील गोष्टींच्या आधारावर आपला सिद्धांत कसाबसा उभारावा लागला. या सिद्धांताचा पाया कच्चा आहे हे उघड आहे, म्हणून तो सिद्धांतही कच्चा आहे हे स्पष्ट होते. काही गोष्टी निवडून काढून त्या गोष्टी खऱ्या होत असे गृहीत धरून त्या त्या गोष्टींच्या पायावर तो सिद्धांत आहे असा नाजूक आणि ठिसूळ पायावर उभारलेला आपला सिद्धांत युरोपियन ग्रंथकारांनी गाढ विद्वान लोकांच्या मान्यतेसाठी उभारावा आणि तो सिद्धांत इतके दिवस टिकाव धरून राहावा ही गोष्ट अत्यंत आश्चर्यजनक समजली पाहिजे. या प्रकरणात ज्या नव्या गोष्टींवर चर्चा करण्यात आली आहे त्या गोष्टींपुढे या सिद्धांताचा मुळीच टिकाव लागत नाही. म्हणून हा सिद्धांत अडगळीत फेकून द्यावा हेच बरे. प्रकरण सहावे, शूद्र आणि दास. पॉईंट एक. युरोपियन ग्रंथकारांनी आर्यांबद्दल जो सिद्धांत मांडला आहे तो कसा असमर्थनीय आहे हे मागे दाखवले आहे. त्या सिद्धांताच्या एका भागाचा अजून आपण विचार केला नाही. शूद्र कोणाला म्हणावे हा तो भाग होय. श्री उ सी दास म्हणतो, दास व दस्यू हे जंगली लोक तरी होते किंवा अनार्य लोक तरी होते. त्यापैकी जे युद्धात पकडले गेले त्यांच्यावर गुलामगिरी लादण्यात आली आणि हे गुलाम लोक म्हणजे शूद्र लोक होत. श्री काने हे एक वैदिक वाङ्मयाचे निष्णात पंडित आहेत. युरोपियन ग्रंथकारांनी मांडलेल्या सिद्धांताला ते उचलून धरतात. शूद्र कोणाला म्हणावे याबाबत त्यांचे मत खालीलप्रमाणे आहे. अलीकडच्या वैदिक वाङ्मयात दास हा शब्द शेतीवर काम करणारा किंवा गुलाम या अर्थाने वापरलेला आढळतो. यावरून असे अनुमान काढता येते की ज्या दासांच्या टोळ्या आर्यांच्या टोळ्यांशी झगडत होत्या असे जे ऋग्वेदात वर्णन आले आहे त्या क्रमाक्रमाने पराजित होत गेल्या आणि त्यांना आर्यांची सेवा चाकरी करणे भाग पडले. ब्राह्मण लोकांचे आमरण दायित्व करण्यासाठी परमेश्वराने शूद्राला जन्माला घातले असे मनुस्मृतीत म्हटले आहे. तैत्तिरीय ब्राह्मण आणि इतर ब्राह्मण ग्रंथ यावरून आपणाला असे आढळून येते की स्मृतींनी शूद्राला जे स्थान दिले आहे तशाच प्रकारचे स्थान शूद्रांना सदर ब्राह्मण ग्रंथांनी दिले आहे. म्हणून दास किंवा दस्यू यांना प्रथम आर्यांनी पादाक्रांत केले म्हणून दास किंवा दस्यू यांना प्रथम आर्यांनी पादाक्रांत केले व त्यानंतर दास व दस्यू यांचे हळूहळू शूद्रात रूपांतर होत गेले असे अनुमान काढणे संयुक्तिक राहील. या मतावरून असे दिसते की शूद्र हे दास दस्यू होत आणि शूद्र हिंदुस्थानाचे मूळचे रहिवासी होत. ते अगदी वन्यावस्थेत राहत होते व त्यांची संस्कृती अगदी रानटी होती. आता या मुद्द्यासंबंधी आपण विचार केला पाहिजे. पहिला मुद्दा अलग नाही, त्यात दुसरा एक मुद्दा अंतर्गत झाला आहे. या संयुक्त मुद्द्यातील एक भाग असा आहे की दास व दस्यू हे एकाच प्रकारचे लोक होत. त्याचा दुसरा भाग असा आहे की दास व दस्यू हे आणि शूद्र हे एकाच प्रकारचे लोक होत. दास व दस्यू हे एकच लोक होत म्हणजे एकाच प्रकारचे लोक होत असे म्हणणे ठीक आहे, पण त्याची सत्यता संशयास्पद आहे. दास व दस्यू हे एकाच प्रकारचे लोक होत अशा अर्थाने ऋग्वेदात पुष्कळ संदर्भ आढळतात, पण ते सारे संदर्भ याबाबतीत निर्णयात्मक स्वरूपाचे नाहीत. काही काही ठिकाणी ऋग्वेदात दास व दस्यू हे शब्द अशा अर्थाने वापरले होते की जणू काही त्यांच्यात भेद नाही. शाबर, शुष्ण, वृत्त आणि पिप्र यांना ऋग्वेदात दास व दस्यू असे म्हटले आहे. दास व दस्यू हे दोघेही इंद्र आणि देव आणि विशेषतः अश्विन यांचे शत्रू होत असे ऋग्वेदात त्यांचे वर्णन केले आहे. दास व दस्यू या दोघांचीही शहरे इंद्र व देव यांनी जमीनदोस्त केली असे ऋग्वेदात वर्णन केले आहे.
दास व दस्यू यांच्या पराभवाचे फळ एकच होते असे ऋग्वेदात वर्णन केले आहे. ते फळ म्हणजे पाण्याची मुक्तता आणि प्रकाशाचा उदय. दभिती याची मुक्तता कशी झाली याचे ऋग्वेदात वर्णन केले आहे. या प्रसंगी दास व दस्यू या दोघांनाही निर्देश केला आहे. दभितीची मुक्तता दासांपासून केली असे एके ठिकाणी वर्णन केले आहे आणि त्याची मुक्तता दस्यूपासून केली असे दुसऱ्या ठिकाणी म्हटले आहे. वर दाखवल्याप्रमाणे ऋग्वेदातील संदर्भावरून असे दिसते की दास व दस्यू हे एकच होत, निरनिराळे लोक नव्हते. ऋग्वेदात जे इतर संदर्भ आहेत यावरून असे वाटते की दास व दस्यू हे निरनिराळे लोक होत. दास यांचा उल्लेख ऋग्वेदात चोपन्न ठिकाणी केला आहे. त्याचप्रमाणे दस्यू यांचा अठ्ठ्याहत्तर ठिकाणी. दास व दस्यू हे जर वेगवेगळे लोक नव्हते तर ऋग्वेदात इतक्या अनेक ठिकाणी त्यांचे भिन्न भिन्न उल्लेख का केले होते? यावरून असा अंदाज बांधता येतो की दास व दस्यू हे निरनिराळ्या दोन जमातीचे लोक असावेत. दास व दस्यू हे आणि शूद्र हे एकच होते असा जो संयुक्त मुद्द्यांचा दुसरा भाग आहे तो वरील विवेचन लक्षात घेतले तर अगदी बिनबुडाचा भाग दिसतो.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.